नमस्कार मंडळी, Suvarna's recipe & Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. ही मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊ. बारीक बारीक आता अशी ही कट करून घ्यायची आहे. आता भाजी कट करून झालेली आहे. आता आपण ती बनवून घ्यायची. बस, भाजी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता भाजी बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. लसूण घेतलेला आहे ठेचून, बारीक चिरून मिरची घेतलेली आहे, मूग डाळ भिजून घेतलेली आहे व शेंगदाण्याचं कूट. आता आपण भाजी बनवून घेऊ. चला तर मग आता कढई गरम झालेली आहे. आपल्याला आता फोडणीला याच्यात तेल घालून घ्यायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. आता तेल गरम झालेलं आहे. याच्यात आपण आता हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची मी बारीक बारीक कट केलेली आहे. मिरची भाजून झाली की मी लसूण घेतलेला ठेचून तो घालणार आहे, तो घालून घ्यायचा आहे. मिरची व लसूण भाजलेला आहे. आता त्याच्यात आपण आता भाजी घालून घ्यायची आहे. भाजी घालून झाल्यानंतर ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची. भाजी परतून झालेली आहे. त्याच्यात आपण आता मुगाची जी भिजलेली डाळ होती ती घालून घ्यायची व परतवायचं आहे. डाळ घालून अशी आता व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. आता परतून झालेली आहे. त्याच्यात आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते परतून घ्यायचं आहे. थोडे आता हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. भाजी अशी परतून परतून शिजवून घ्यायची आहे. डाळीला जास्त वेळ शिजायला लागत नाही, कारण भिजलेली होती त्यामुळे, आणि मीठ घातल्यामुळे पाणी जास्त असं झालेलं आहे तिचा अगोदरच. त्याच्यामुळे आता 2 मिनटाला ताट ठेवून झाकून ठेवून आता वाफून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं वाफून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी भाजीला वाफ आलेली आहे व भाजी शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यात शेंगदाण्यांचं कूट घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि असं परतून घ्यायचं व्यवस्थित. भाजी शिजल्यानंतरच शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे व परतून घ्यायचं आहे व अशी वाफून घ्यायची, परतून परतून शिजवून घ्यायचे. मस्तपैकी अशी मेथीची भाजी बनवून तयार आहे. मस्तपैकी अशी आता मेथीची भाजी बनवून तयार आहे. भाजी बनवून तयार आहे. या तर मग खायला. धन्यवाद. लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.